हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खूप दिवसां बागेत इलय. 2 दिवस जरा तब्येत बरी नव्हती. पाठीचो कणो जो हा तो एकावर एक दोन क्रेड घेतलंय. रेग्युलर सवय आणि हल्ली सवय मोडल्यामुळे तो भरल्यासारखो झालो, त्यामुळे हात वर करू गावत नाही. तर तिकडे आंबे काढणी चालू आहे खालच्या बाजूक आणि काजू संपत इली आहेत. पाडवो इलो आणि बागेतली ही पिशवी घेतलंय. बुरशीनाशकाची पिशवी होती तर ती पिशवी घेतलंय आणि काजी दिलंय. काजी बघितला तर जवळजवळ उलागले होत. निसर्ग बदललो, काजी वगैरे लवकर होऊ लागले. दरवर्षी पाडव्याक भाजी खायची पूर्वीची लोक, आता पाडव्याक संपत इली. पाडवो हा परवा, पाडव्याक काजूच्या गराची भाजी नैवेद्याक असलेली चांगली, त्यासाठी काजी काढू गेले. बघूया काय काजी भेटत काय, खय खय हत ते बघूया. अशी खैतरी एक एक काज हा अशी काढायची. इकडे एक हा. तर काजूचो असो देठ जाड झालो की ती काज जून झाली असा समजायचा. अगदीच आपल्याक समजत नसला तर या साईडला असा दाबून बघायचा. या साईडला दाबून कर असो आवाज इलो तर करकर आवाज येता म्हणजे ती साल दाबली जाता किंवा आतलो गरापर्यंत टेकाक बघता. आणि जेव्हा दाबान आवाज येत नाही, हलका दाबायचा, आवाज येत नाही म्हणजे समजान जायचा की आत गर तयार हा, त्यामुळे ती दबत नाही. तर असो काजू काढलो की त्याच्यात अख्खो गर असता आणि तो आपण काढल्यानंतर आळत देखील नाही भाजीत घातल्यावर, म्हणून असे जाड देठक्याचे बघून काजी काढायचो. चला थोडेफार काढूया. काजू काढताना महत्त्वाची काळजी काय घेऊची लागतात, तर काजूचो जो पतेरो असता ह्यो तुम्ही बघितलास तो असो कडक असता आणि त्याच्यावर ना पाय बी पडलो तर सरकाक होता, घसरान पडण्याची शक्यता असता. काजी खालचे दगड वगैरे जे असतात ते असेच असतात, त्यामुळे लागू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काजूचे जो फांदे असतात ते ह्यो बघा, ह्यो अशो जमनी सरपाटी असतात आणि खूप वेळा ह्यांच्या खालना जाऊन काजू काढूचे लागतात, बाहेर काय घेऊचे लागतात. आणि ह्यो काजू काढत असताना किंवा ह्यो बाहेर घेत असताना अशी शक्यता असता की ती काठी आपल्या डोळ्यात किंवा इतर अंगाक जखम करू शकता. उरबाडाक तर 100% होता काजीत गेल्यावर, पण डोळ्याक वगैरे जखम केल्यानंतर पुढे प्रॉब्लेम होण्याची शक्यता असता. मागे माझ्या मित्राच्या आईच्या डोळ्यात अशीच काजूची काठी गेली आणि तिचो डोळो कायमस्वरूपी तो निकामीच झालो. तर अशी संकटं येऊ शकतात, त्यामुळे काजूच्या बागेत गेलास कधी तर काळजी घ्यावा. बाकी झाड चढण्याक काजूचा एकदम सोपे असता. हे बघा, मोठा जरी असला तरी चढण्याक सोपे असता आणि सहसा मोडत नाही, त्याची फांदी चिवट असता. काजू जर एखादो सुकलो असलो तर तोडूक खूप कठीण जाता, पण ओलो काजू खूप वर्षा झाली ते काजू वगैरे लागत नाहीत आणि तुमका लाकडासाठी तोडूच असलो तर तोडलात तर तो ओलो असतानाच जर फोडलात तर त्याची लाकडा चांगली होतात, खूप वर्ष टिकतात देखील. परंतु जर काय तुम्ही तो ठेवलास थोडे दिवस आणि आंब ओलो झालो की नंतर पावसाचा पाणी 2 वर्ष खाल्यान नाही तर तो फुटत नाही आणि फोडणाऱ्या खूप हैराण करता. त्यामुळे ही काळजी घेऊची लागता. इतर फक्त जळणासाठी ह्या लाकडाचा उपयोग होता किंवा जुन्या काळात जी कोयत्यांका थरू हँडल म्हणजे मूठ वापरतात ती कोयतीसारखी जी हत्यारं आहेत त्यांका थरू या काजूच्या लाकडाचा घालायचे, तर खूप वर्ष चांगला टिकायचा. बाकी इतर काय उपयोग होत नाही, जळणासाठीच फक्त. बोंडा पडतात पण आपल्या काय बोंडा नकोत, आपल्या हिरव्यो काजू होय होत उद्या पुन्हा पडल्या. मात्र अजून उलागली नाही हा, हिचो भर अजून चालू आहे. अशी बोंडा वगैरे आहेत ही बघा, बऱ्यापैकी काजी आहेत. आणि मे महिनो चालू झालो की काजी ह्यो अशो लवकर लवकर जून होतात. ह्यो देठ एवढ्यात हिरवोच राव होतो पण तो आधीच पिकली. तर अशी ह्याच्यावर बऱ्यापैकी काजी आहेत. चला, आपला पोट भरात एवढं काजी भेटतल्यो. काजू पाडूक खूप हलक्यो असतात. पिकलेली बोंडा वर चढान जर तुम्ही हलवलात तर लगेच पडतात. पण ही निवडूक एवढो कंटाळा येता की निवडून निवडून आपली पिशवी तर भरत नाही. आणि पूर्वी आमचे बाबा वगैरे होते तेव्हा बाबा काजूच्या झाडावर चढून काज हलवायचे आणि निवडूक सांगायचे. एका साईडची निवडली, दुसऱ्या साईडच्या पडायची आणि त्या साईडला ती यायची थोडीशी. मग पुन्हा पुन्हा निवडून कंटाळा यायचो. मग आम्ही एका जागेवर बसायचो आणि सांगायचं सगळी पाडा, मग एकदम काय ती निवडूया. काजूच्या बोंडापासून सरबत केला जाता आणि महत्त्वाचा म्हणजे दारू देखील पाडली जाता, औषधी मानली जाता ही दारू. कोकणात खूप मोठ्या प्रमाणात पाडली जायची पूर्वी. आता लोकांका गोव्यातली स्वस्त पडाक लागल्यामुळे तेवढी काही पाडणे वगैरे विषय होत नाही. परंतु जर औषधाक होई असली तर काही नेमक्या ठिकाणी आज देखील भेटता चोरटी. तर आम्ही पण पूर्वी पाडायचो, आमचं कामच असायचं. काजी घ्यायचो एकात, बोंडाच्यो फाटयो घ्यायचो आणि मोरीत नेऊन पायान मळायचो. हे मोठा काम असायचं. बाबा गेले आणि हे सगळे जी मजा होती ती गेली. आता तशी मजा काय नाही.
आयुष्यातला खूप सारा सुख जा होता बाप असताना, तर माझ्या आयुष्यात ना खूप लवकर गेला. आणि कधी कधी आठवण येते की माझे आज पण डोळे भरान येतात, कारण माझी जी इच्छा होती की मी माझ्या बापसासाठी असा करीन, मी माझ्या बापसासाठी तसा करीन, तर खूप साऱ्या गोष्टी माका करता येईल नाही. आणि वडील गेल्याच्या नंतर मी व्यवसायात पडलो आहे आणि व्यवसायात अचानक एवढं पुढे गेलो आहे की असं सहसा कोण जात नाही. मेहनत पण खूप घेतली आणि त्याचाच त्रास आता होता. जाऊ दे, काळजी काढूया. माझा रडगाणा खांगाय. सगळ्यांच्या आयुष्यात काय काय गोष्टी अशा असतात जो आपल्याक वाटता आता ती व्यक्ती जर असती तर मी खूप काही तिच्यासाठी केलं असतं. जाऊ दे, जी हत त्यांच्यासाठी करा, मी आईसाठी सध्या करते. पुन्हा तशी बोंडा आज देखील झाडाच्या मुळात टाकली जातात. खत ह्याचं चांगल्या प्रकारचं झाडाक होता. आणि महत्त्वाचं म्हणजे काजी या ठिकाणी रोटो लागलो हा. आणि या ठिकाणी जो डिंक इलो, ह्यो डिंक पूर्वीच्या काळी फॅविकोल वगैरे नव्हता आणि घरात आम्ही नेऊन चुन्याचे जे डबे शिल्लक असायचे, चुनो वापरून झालेले, त्याच्यात ह्या डिंकाचे असे तुकडे करून टाकायचं. ह्यो आता जरा असं ह्या तर असे तुकडे काढून न्यायचे पानात बांधान आणि त्याचे छोटे छोटे तुकडे बनवायचे आणि तो टाकून ठेवायचो त्या डब्यात, थोडासा पाणी टाकायचा, हे असे तुकडे बनवायचे. आणि इतको उत्तम असो हेचो डिंक होता. पूर्वीच्या काळी प्रेझेंट पाकिटा वगैरे चिटकवसाठी किंवा पताकी चिटकवसाठी ह्यो डिंक वापरलो जायचो. खूप सुंदर डिंक होता, पण त्याका जो वास हा तो एक वेगळ्या प्रकारचो दर्प येता, पण खूप उत्तम प्रकारचो डिंक ह्या ह्याचो होता. तुम्ही कोणी कोणी हे डिंक वापरलास त्यांनी कमेंट करून नक्की कळवा. तर काजूच्या झाडाचो हे एक जबरदस्त असो फायदो. तर ही बोंडा इकडे पण टाकलेली आहेत. गोव्यासारख्या ठिकाणी ही बोंडा खरेदी केली जातात किलोच्या हिशोबात, डब्यावर 15 किलोचो डबो असता. पण कोकणात अजून देखील खूप औषधी असणारी ही बोंडा आणि मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणारी शेतकरी असेच फेकून देतात. जर का ह्याच्यावर प्रक्रिया उद्योग इले आणि प्रक्रिया केली गेली तर ह्याचे शेतकऱ्यांची जी मजुरी आहे, मजूर जे लागतात काजूच्या बागेत, त्या मजुरांची मजुरी आहे ती ह्या बोंडातना वर खर्च निघू शकता आणि इतर जे पैसे येतात तो टोटल फायदो राहू शकता, नफो राहू शकता. चला काजी काढूया. एक एक काजू काढतोय. हे काय माझ्या उपयोगाचे नाही आहेत, त्यामुळे ह्यो नाही काढत. आणि ह्यो काजू मी असतो घेत पण नाही पिकलेले, माका आवडतच नाही. बारीक जरी असला तरी बॉन्ड मस्त.
आपल्या फक्त उपयोगाचे होत. तर एवढे सारे काजी मिळाली होत. बघा, मस्त जाड जाड देठाचे होत. चला, हे देठ मोडून घेऊया, नाही तर घराकडे वाटती काजी भरपूर होत. असे देठ मोडायचे, फेकून द्यायचे. असे बिना देठाच्यो काजी तेवढे घ्यायच्यो. दाखवूक ठेवतोय बाजूक, मगे दाखवतोय. फायनली काजी मोडून झाले आहेत. 107 काजी आहेत. ह्यो जर बाजारात सोललेले जर घेतले असते तर साधारण 400 रुपये शेकडा, म्हटल्यावर 400 रुपये तर पडलेच असते. ते आपल्याक भेटले आहेत. चला, पाडव्याची सोय झाली. टाटा बाय बाय. पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओत. तर पाडव्याची सोय झाली, ती घेते आणि घरात जाते.